पुण्यातून आपण बातमी पाहतोय, शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश हा पार पडतोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला खरं तर हा मोठा धक्का मानला जातोय. आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले अनेक नेते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. पुण्याच्या मोदी बागेमध्ये हा पक्षप्रवेश पार पडतोय. आपल्याला दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय अनेक नेते बघायला मिळत आहेत. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडतोय. तर अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये हा मोठा धक्का मानला जातोय. चार नेते कार्यकर्त्यांसह शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आज प्रवेश करतायत. भोसरीचे माजी आमदार विलास लांडेंचा वीस जुलैला प्रवेश होतोय. त्यापूर्वी अजित गव्हाणे सुद्धा साथ सोडतायत. मोदी बागेमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सुरू आणि तो आपण पाहतोय. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये नेत्यांचा हा पक्षप्रवेश आता पार पडतोय. बालाजी पोद्दार आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. बालाजी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं खिंडार बघायला मिळत आहे.
मोठा धक्का जो आहे तो अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये मिळालेला आहे, कारण त्यांचे जे विद्यमान शहराध्यक्ष आहेत अजित गव्हाणे यांच्यासह वीस नगरसेवक जे आहेत ते आता पक्षप्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्वतः मोदी बागेत हा सर्वात पक्षप्रवेश होते. स्वतः शरद पवार जे आहेत ते कार्यालयाच्या बाहेर येऊन या सर्वांना पक्षात प्रवेश देत आहेत. त्यांच्या हस्ते सर्वजण पक्षप्रवेश करतात आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. मोठी ताकद जी आहे ती राष्ट्रवादी शरद पवार गटाची आता पिंपरी चिंचवडमध्ये वाढणार आहे. मोठा धक्का जो आहे तो अजित पवारांना बसलेला आहे असं आपल्याला सध्या म्हणावं लागेल. अमोल,
निश्चित कोणते कोणते नेत्यांचा आज सहभाग आहे, सध्याचं काय बघा दृश्य बघायला मिळत आहे?
सध्या तरी अजित गव्हाणे शहर पदाधिकारी जे आहेत त्यांच्यासोबत त्या सर्वांचा हा पक्षप्रवेश होतोय. अनेक जे माजी आमदार आहेत ते सुद्धा पक्षप्रवेश करणार आहेत, मात्र आज त्यांचा काही कारणास्तव होऊ शकला नाही. माजी महापौर हनुमंत भोसले, वैशालीताई घोडेकर, नगरसेवक दीपक भालेकर, प्रवीण भालेकर, सुनीता मनी तामाणे असे अनेक जे सध्याचे विद्यमान पदाधिकारी होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते सुद्धा पक्षप्रवेश करतायत आणि स्वतः शरद पवारांनी त्यांना पक्षप्रवेश करून घेण्यासाठी बोलवलेले होते, ते आज या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांच्या सर्वांचा पक्षप्रवेश करताना आपल्याला सध्या तरी पाहायला मिळते. येतो जास्त तयारी बाकी आहे असं इथल्या शहराध्यक्षाने राष्ट्रवादी पवार गटाच्या म्हटलेलं आहे. त्यामुळे आणखी किती पक्षप्रवेश होणार हे पाहावं लागेल. आज मात्र या वीस जणांचा पक्षप्रवेश शरद पवारांच्या हस्ते झालेला पाहायला मिळतो.
बालाजी, आज या होणाऱ्या पक्षप्रवेशानंतर पिंपरी चिंचवडमधली राजकीय समीकरण नेमकी कशी बदलू शकतात?
नक्कीच ajitpawar ज्यावेळेस भाजपासोबत गेले त्यावेळेस पिंपरी चिंचवडमध्ये जे आहेत ते भाजपाचे आमदार आहेत, भाजपाचे नगरसेवक आहेत, महानगरपालिका भाजपाचे, त्यामुळे तिथे या कार्यकर्त्यांना काही संधी मिळणार नाही अशी सगळी शक्यता निर्माण झाली होती. त्यामुळे ते कार्यकर्ते जे आहेत ते अजित पवारांना सोडून त्यांची साथ सोडून शरद पवार गटाकडे गेले आहेत. अवघ्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, अनेकांना विधानसभा लढायची आहे. पक्षांमध्ये संधी मिळत नसल्याची तक्रार या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. पक्षामध्ये कोणी ऐकून घेतलं जात नाही आणि आपलं काही चालत नाही. पिंपरी चिंचवड खरं तर अजित पवारांचा बालेकिल्ला म्हणून मानला जात होता. अनेक कार्यकर्ते अजित पवारांचे एकनिष्ठ या ठिकाणी होते, मात्र ते सुद्धा आता साथ सोडून अजित पवारांकडे जात आहेत, शरद पवारांकडे जात आहेत. त्यामुळे अजित पवारांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हा धक्का आहे आणि त्यामुळे इथे राष्ट्रवादी शरद पवार गटाची मोठी ताकद वाढू शकते. भोसरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटांची ताकद वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अमोल,
बालाजी, अजून सुद्धा काही नेते संपर्कात असल्याचं खरं तर सांगितलं जातंय, त्याबद्दल काय अधिकची माहिती आहे?
अनेक नेते संपर्कात आहेत. माजी आमदार प्रामुख्याने विलास लांडे सुद्धा पक्षप्रवेश करणार असल्याचं स्वतः अजय गव्हाणेंनी म्हटलेलं होतं की ते कधी करणार आहे ते सांगितलेलं नाही, मात्र ते आमच्या सोबत असल्याचं म्हटलंय. त्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश आज होऊ शकलेला नाही. मात्र आज ते अनेक माजी महापौर, माजी नगरसेवक, माजी स्थायी समितीचे सभापती, जवळपास नव्वद टक्के अजित पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे ती शरद पवार गटाकडे येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सर्वजण खरं तर कधी सोडून जाणारच नव्हते, मात्र काही दबावापोटी हे सर्वजण गेले असल्याची माहिती हे कार्यकर्ते देत आहेत. आणि परत एकदा शरद पवारांचा मानणारा हा पिंपरी चिंचवड परिसर आहे, त्यामुळे आम्ही पक्षप्रवेश करत असल्याची सगळी भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये शरद पवारांनी मोठा डाव टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्या डावामध्ये ajitpawar फसतात का? अजित पवारांची ताकद कमी करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्या प्रयत्नाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला यश येते असं आज सध्या तरी म्हणावं लागेल.
निश्चित. तर ajitpawar गटाच्या रुपाली ठोंबरे आपल्या सोबत आहेत. रुपालीजी, आज खरं तर ajitpawar गटातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये अनेक नेते प्रवेश करतात, याकडे तुम्ही कसं बघताय?
एक लक्षात घ्या, अजित गव्हाणे हे खूप आधीपासून एन सी पीचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत. आता प्रत्येकाला लोकशाहीने अधिकार दिला आहे की कुठल्या पक्षात जायचंय, तिथनं उभं राहायचंय. येणाऱ्या विधानसभामध्ये प्रत्येकाला स्वतःची त्यांच्या अपेक्षा आहेत आणि त्याच्यासाठी ते निर्णय त्यांनी तो घेतला असेल, त्यामुळे तो सगळा सर्वस्वी निर्णय त्यांचा आहे आणि त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे की त्यांनी कुठल्याही म्हणजे मोठ्या साहेबांच्या गटात जाओ किंवा अजून कुठल्या पक्षात जाओ, तर प्रत्येक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला अधिकार आहे की कोणत्या पक्षात जाण्याचा आहे. त्यामुळे त्यांच्यावर आम्ही टीका किंवा बोलण्याचा काहीच संबंध येत नाही. त्यांना याच्या आधी माननीय अजितदादा हे योग्य वाटत होते, आता त्यांना त्यांच्या राजकीय पुढच्या वाटचालीसाठी शरद मोठ्या साहेबांच्या गटात त्यांनी प्रवेश घेतला असेल.
लोकसभेचा जो पराभव झाला त्यानंतर जे कार्यकर्त्यांचं मनोबल आहे ते कुठेतरी कमी झालं असं वाटतंय का?
एक लक्षात घ्या, लोकसभेची निवडणूक ही देशात आणि याच्यावर व्हायला पाहिजे होती, विकासावर व्हायला पाहिजे होती, परंतु ती निवडणूक भावनिक त्यावेळी सहानुभूतीवर झाली. पण प्रत्येक वेळेला तसं होत नसतं. विधा विधा लोकसभेला वेगळा हे असतो, ट्रेंड असतो, विधानसभेला स्थानिक लोकांचा वेगळा हे असतात. आणि आता झाले की आमच्या राजकारण्यांना पर्याय खूप उपलब्ध झालेत. पूर्वी तसं नव्हतं. कुठल्याही पक्षात प्रवेश घेताना शंभर वेळा विचार केला जायचा किंवा पक्षातले विचार त्यांना घेताना विचार केला जायचा, परंतु आता राजकारण एवढं बदललेलं आहे की कोणी उद्या सकाळी कोण कुठल्या पक्षात असेल हे आपल्याला तुमच्या माध्यमातून सांगू शकेल, कारण का राजकारणाचे समीकरणच बदलले गेलेले आहेत. आणि अजित गव्हाणे आणि त्यांचे जे काही सहकारी आमचे बंधू आहेत ते त्यांच्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या काही राजकीय ज्या काही प्लॅन असतील त्याच्यासाठी त्यांनी मोठ्या साहेबांकडे प्रवेश केलेला आहे.
धन्यवाद रुपालीजी, तुम्ही पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.